ठाण्यातील नाशिक मुंबई हायवेवर कॅब कार अडवून पुलिस और कस्टम पीछे से आ रहे हे आप गाडी रोको अशी बतावणी करत कॅब चालकाला आप गाडी बंद करे असं गावठी कट्ट्याचा धाक दाखवत सात जणांच्या टोळीनं भारतीय आणि परदेशी चलन असे एकूण बारा लाख एकोणतीस हजार रुपयांची रोकड असलेल्या दोन बॅगा घेऊन पोबारा केला होता कोणत्याही दागेदोरी नसताना या टोळीतील सात जणांना ठाणे खंडणीविरोधी पथकानं जेरबंद केले यामध्ये एका महिलेसह अल्पवयीन मुलाचा समावेश असून अटकेतील टोळक्यांकडून चोरीला गेलेली रक्कम गुन्ह्यासाठी वापरलेल्या गाड्या आणि गावठी कट्टा जिवंत मोबाईल असा लाख सत्त्याण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय तसंच अटकेतील टोळीला येत्या एकोणीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती ठाणेश्वर पोलिसांनी दिली आहे रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान जबरी चोरीचा जब प्रकार घडला त्या अनुषंगाने गुन्हे शाखे खड्डे पथकाचे अधिकारी आणि तारमळे कापडणी तावडे आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा तपास केला यामध्ये फिर्यादी सुनीता पिल्ले या, सुनी या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे रात्री जोर जात होत्या त्यांची गाडी त्यांचं वाहन हे रस्त्यामध्ये दोन मोटरसायकल आणि इतर आरोपींनी अडवून रोख रक्कम होती लुटण्याचा प्रकार झाला त्या अनुषंगानं घन्यवृत्तीच्या पक्षाच्या अधिकाऱ्यांनी टीमनं तपास केला त्यामध्ये अद्याप एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि एक विधी संघटना पालक ताब्यामध्ये आहे या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत एकवीस लाख सत्त्याण्णव हजारचा मुद्देमाल जप्त केलेला आहे त्यामध्ये एक इर्टिगा का कार दोन मोटरसायकल एक गावठी कट्टा आणि रोख रक्कम साडेसात लाख ज्यामध्ये एक लाख भारतीय चरणाच्या नोटा आहेत आणि साडेसात लाखाच्या दुबईच्या दिनार चलनाच्या नोटा आहेत